सोबत आपल्यासोबत आमदार अमोल मिटकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नाही नाही, खरा खरा ते
सर, अर्बन नक्षलिस्टचा मुद्दा पुन्हा गाजलेला आहे. वारीमध्ये काही संस्थानांच्या माध्यमातून काही अर्बन नक्षलिस्ट घुसलेत असा थेट आरोप जो आहे तो मनीषा कायंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलाय. आपलं यावरती काय मत?
त्यांना काहीतरी कोण्यातरी संघटनेने निवेदन दिलं, त्यांनी न वाचता तसं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सभागृहामध्ये मांडला. आता जनजागृती, पथनाट्य आणि अवेअरनेस प्रोग्राम हे सातत्यानं वारीमध्ये होत असतात. मागं भिक्खू संघाची पण वारी पंढरपूरला गेली होती. अनेक लोक पांडुरंगाला मानतात, काही लोक पांडुरंगाला दैवत मानतात, काही लोक पांडुरंगाला आपलं बलस्थान मानतात. वारीची परंपरा विठ्ठलाची परंपरा आहे. शेवटी अंधश्रद्धेच्या विरुद्ध सर्वात मोठं बंड वारकरी कीर्तनकारांनी केलेलं आहे. वारकरी कीर्तन, नवसा असे पुत्र होती तरी का करणे लागे पती, नवसानं मुलं झाली असती तर पती करण्याची काय आवश्यकता होती. म्हणजे हा चमत्काराच्या विरुद्ध त्यावेळेस तुकोबांनी मानले मांडलेला अभंग आहे. आणि त्यातून जर समाज प्रबोधन काही संघटना करत असतील तर त्याला तुम्ही थेट नक्षलवादी ठरवण्याचा तुम्हाला कोणी अधिकारच दिलेला नाही. मग तुम्ही जर अशा पद्धतीने बोलता तर मागच्या वर्षी आळंदीच्या पालखीमध्ये भिडे गुरुजीच्या धारकऱ्यांनी तलवारी नाचवल्या होत्या, तलवारी नंग्या तलवारी तुकोबाच्या पालखीत ठेवल्या होत्या. त्यांनी सारथ्य पण तुकोबाच्या पालखीचं करण्याचं हे केलं. स्वतः भवाळकर ताईंनी, ज्या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं का धारकरी आणि वारकरी हे दोन वेगवेगळ्या बाजू आहेत, यांचा काही संबंधच नाही. तुम्ही भले तरी देव कासेची लंगोटी म्हणणाऱ्या तुकोबाचा थेट या धारकऱ्यांशी संबंध जोडत असाल तर मला असं वाटते तुमच्या बुद्धीत काहीतरी फरक पडलेला आहे. त्यामुळे अशा कोणत्या तरी संघटना निवेदन आमच्या सदस्यांना विधान परिषदेच्या देतात आणि विधान परिषदेचे सदस्य तसं न वाचता बोलून टाकतात. तुम्ही कोण ठरवणार आहे? डोक्यावर तुळस घेणं पावित्र्य आहे आणि तुम्ही म्हणता डोक्यावर संविधान घेऊन हे लोक येतात, मग संविधान घेणं पावित्र्य नाही आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या स्टेटमेंटचं कोणी समर्थन करत नाही आणि अशा प्रकारे त्यांनी बोलायला नको पाहिजे होतं.
जे पथनाट्य त्या ठिकाणी केलं जातं काही संस्थानांच्या माध्यमातून, त्यामध्ये कुठेतरी भिंत कशी चालली आणि पुष्पक विमान कसं आलं या संदर्भात वेगळे संभ्रम पसरवले जातात, असे प्रश्न उपस्थित केले जातात. वारकऱ्यांना कुठेतरी म्हणजे एक वेगळा कुठेतरी त्यांचं संपूर्ण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो त्या संस्थानांच्या माध्यमातून केला जातो, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्या काही स्वतः कधी पायी वारीला गेल्या असतील तर मला माहीत नाही, गेल्या असतील तर त्यांना शुभेच्छाच आहेत. प्रश्न असा आहे की कोणीतरी काहीतरी सांगतं, तुम्ही पथनाट्य पाहिलं का, कोणी असं केलंय का? वारकरी संप्रदाय हा सर्वांना घेऊन चालणारा संप्रदाय. अलीकडच्या काळात तर संप्रदायाच्या माध्यमातून मुस्लिम द्वेष काही काही अपप्रवृत्तीचे कीर्तनकार द्वेषही पसरवताना दिसतात. ज्या वारकरी संप्रदायांनी जैतुनबी सारख्या मुस्लिम कीर्तनकार या महाराष्ट्राला दिल्या, ज्या वारकरी संप्रदायांनी ताजुद्दीन बाबासारखे मुस्लिम कीर्तनकार या महाराष्ट्राला दिले, त्यामध्ये सुद्धा भेद करण्याचा काही लोक प्रयत्न करतात.
बरोबर आहे. आणि मी अमोलजींच्या मताशी खूप या रीतीने स्प- सुस्पष्ट, कारण वारकरी संप्रदायामध्ये आम्ही पण जन्माला जरी आलो नसेल तरी देखील त्याच्यात प्रवाहामध्ये राहतो. काही लोक आताहून जर पुढे येऊन घेऊन त्याला संकुचित विचाराने करत असतील, कारण शेवटी वारकऱ्यांचा ज्यावेळी जनसमुदाय असतो हा सर्व समाजाचे लोक आहेत, जाती धर्माचे लोक आहेत आणि याच्यात विशेष तुम्हाला कौतुक करावं लागेल, बहुजन समाज जास्त आहे आणि बहुजनाच्या माध्यमातून एक प्रबोधनाचा विचार घेऊन आता मुंबईमध्ये आषाढी एकादशी होते, तुम्ही या आज नाही तर गेल्या तीस चाळीस पन्नास शंभर वर्षापासून तिकडे होते. तिकडे गिरणी कामगार गिरण्यांच्या मागणी घरं मिळाली पाहिजे म्हणून घेऊन काहीतरी प्लेबोर्ड घेतात. दुसरे काही साम सामाजिक संस्था आहेत ते आपले प्लेट, मग त्यांना तुम्ही काय सांगणार की बाबा हे सरकारी विरोधी आहे असं म्हणाल का? तर असे काही लोक जे संकुचित विचाराने करून ह्यांच्यामध्ये जे तेढ निर्माण करतायत ते मला वाटते दुर्दैवी आहे. आणि ह्याच्यामध्ये असे तत्व होते का पोलीसवाले झोपले होते का, त्यावेळी त्यांनी तातडीने कारवाई का केली गेली नाही, या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. अमोलजी बोलले हे खूप चांगले बोलले, त्या कारण असं आहे की ह्याचा विषांतर करून समाजामध्ये जी कटुता निर्माण करून असं एक जे जे प्रबोधनकार प्रबोधनाच्या माध्यमातून जे लोकांच्या समोर ज्यावेळी वारकरी जातील किंवा कीर्तन देतील, आता कीर्तिक कीर कीर्तनकार आहेत, मी त्यांना ऐकतो, त्या कीर्तनामध्ये ते कदाचित मार्मिक बोलतात, तर ह्याचा अर्थ आपण काय घ्यायचं की त्यांचं योग्य नाही, ते प्रबोधनाच्या माध्यमातून बोलतात. तर अशा लोकांच्या वरती पण देखील एका प्रकारे बोट ठेवण्याचं काम ते करतायत का हा प्रश्न होतो.
फार कमी होतं पाहिलं तर दोन विरोधक एका मुद्द्यावरती संगनमत कधी होत नाही, परंतु आता सचिन भाऊ देखील बोलून गेले की तुम्ही जे बोलताय ते योग्य आहे आणि आपला जो मुद्दा आपण मांडलेला आहे हा बरोबर आहे हे ते म्हणत आहेत. परंतु ज्या पद्धतीने हे वारीला कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का आपल्याला?
मी स्वतः वारकरी कुटुंबात जन्माला आलेले व्यक्ती आहे, वारीचा आम्हाला अभिमान आहे, पण अशा प्रकारे काहीतरी बोलायचं आणि काहीतरी भावना दुखवायच्या हे आम्ही सहन करू शकणार नाही. की तुम्ही how can you से, तुम्ही कसं म्हणू शकता की संविधान डोक्यावर घेण्याची वस्तू नाही? अहो, संविधान शिरसावंद्यच आहे. जेवढी तुळस पवित्र आहे तेवढं संविधान पवित्रच आहे. संविधानाला आणि तुम्हाला मी असे अनेक बौद्ध असे कीर्तनकार दाखवतो जे रमाबाईचे गीतं म्हणतात, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं, असं युट्यूबला वारकऱ्यांनी गायलेलं भजन आहे. मी स्वतः डोक्यात भगवी टोपी घालून बाबासाहेबांचं भजन वारकरी संप्रदायात गाणारा व्यक्ती आहे. त्यामुळे वारीला तुम्ही दूषित करू नका. तुम्ही अशा कोण्या प्रवृत्ती तुम्हाला वारीच्या बद्दल निवेदन देत असतील त्याची शहानिशा करा. तुम्ही एका जबाबदार सभागृहाचे सदस्य आहात. वारीच्या परंपरेला अशा पद्धतीनं गालबोट लावणारं वक्तव्य होणं हे मला असं वाटते निंदनीय आहे.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही एक ट्विट केलंय, त्या ट्विटमध्ये तुम्ही असं म्हटलंय की वरच्या सभागृह म्हणजे विधान परिषदेच्या सभागृहामध्ये आमदारांना, माफ करा, मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना कुठेतरी म्हणजे सिरियसनेस नाहीये त्या सभागृहाचा असं म्हणतो.
मी दोनशे साठच्या प्रस्तावापासून सभागृहामध्ये बसलेलो होतो. विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांचा तो सत्ताधाऱ्यांचा तो प्रस्ताव होता, पण त्या दोन्ही प्रस्ताव नाही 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 मी जाणार आहे आता, ते थांबलेत तर थांबणार नाही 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 सोबत घ्या सचिन.
एक एक एक.
तर दोनशे साठच्या प्रस्ताव जो सरकारकडून आला, सरकारकडून प्रस्ताव मांडलेला असतानाही कुठले त्या ठिकाणी अधिकारी नव्हते, सरकारचे प्रतिनिधी नव्हते. याबाबत आम्ही खंत व्यक्त केली की वरिष्ठ सभागृहाची एक प्रथा परंपरा आहे, पण त्याला अनुसरून जर तिथे अधिकारी राहत नसतील मग याला काय अर्थ आहे?
नक्कीच आपल्यासोबत स्वतः आमदार अमोल मिटकरी होते, त्यांच्यासोबत मध्येच आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Sachin Ahir देखील आले. त्यांनी देखील या संपूर्ण अर्बन नक्षली जो मुद्दा आता गाजलेला आहे, अर्बन नक्षल हा एक नवा कायदा गाजलेला आहे, त्या कायद्यासंदर्भात अनेक ज्या येथे विधानं केलेली आहेत. वारीला कुठल्याच पद्धतीचं गालबोट लागण्याचं काम झालं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये म्हणजे आता उद्याच्या सभागृहामध्ये याच अर्बन नक्षलिस्ट मुद्द्यावरून काही नवं जे ते पुढे येणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.